कामाला येत्या का, कामाला येत्या का? एक बाई हाव म्हणा ना. आता काय करावं असं झालंय मला आता.
का बाबरो?
काय नाही हो.
काय गडबड आज?
काय गडबड आता तुला काय सांगावं तुला आता माझी गडबड.
ओय.
काय रे?
चायले खाली.
सांडला का काय?
हा तू काय सारखंच झालं.
का पिऊन आलाय?
ए बाबराव, तेच बाकीच जाऊ दे.
मग?
तू इकडं काय करू राहिला?
हा. आता इकडं काय करतो बाबा, मागले टेन्शन वाढलं, काय सांगत.
काय ताण झालं तुला?
अरे एक बाई भेटा ना.
का बरं भेटा ना?
का बरं भेटा म्हणजे?
मग का मग कस काय भेटल तुला?
अरे मा ऊस निंदायचा आहे. अख्ख्या गावात बाय पाहिल्या, एक बाई हाव माना ना.
ऊस निंदायला तो का बाई येणारच नाही.
का बरं?
मला गॅरंटी ना.
का बरं?
कारण ऊस निंदायचा आहे.
हा, मग ऊस निंदायला काय म्हणजे लोक येतील त्या का ऊस?
नाही येणार तो आहे का? माझं नाव सांगलं या 10 बाया लगेच अशा पळत पळत येतील. तो आहे का येणार नाही ऊस निंदायला, बोल.
छे, आयला मग आता हा का?
मला गॅरंटी ना. हा.
मग आता ऊस नांगरून टाकू का?
अरे तो विषय चालू होता काल.
काय?
बाय बाय निर्णय घेतला, नाही तर झाडू खाली मारू म्हणी.
काय ऊस निंदायचं म्हणलं?
हा, ऊस निंदायला सांगायच नाही. तू प्रत्येक बाईकडे गेला ना ऊसाचं बोलला ना, बोलला का नाही बोलला?
हा. मला जे काम अरे पण जे काम आहे ते सांगावं लागेल ना.
प्रत्येक बाईला बोलला ना. अरे
बाया गेल्या काय माहिती भाऊ काय काम करायचं
अरे पण तू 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 म्हणतो एकच बाई पाहिजे, ऊस निंदायला एकच बाई, तुला काय पाहिजे?
एकच नाही बाबा, गरमी 10 नेईल.
हा मग 10 दे ना.
10 भेटती नाही ना.
मग ते नाही आता पाय एक नाही.
10 भेटती नाही.
मी बोललो होतो आय बा, मी बकुळ वहिनी मला बकुळ वहिनीचा आणि शिला मावशीचा विषय चालू होता, ऐकून घे पहिले कालचा विषय.
मग तो काय का 10-12 बाया? हा. बर.
मग शिला मावशी काय बोलली बकुळाला, म्हणजे बकुळे तो नेतो एकठाला, एकटी बाई नेतो आणि ऊसातच नेतो.
हा. बर.
मग मी म्हणलं काकू बकुळा बकुळा वहिनी तुम्ही जाऊ नका आणि सगळ्या बायाला सांगून द्या उद्यापासून बाकू उद्यापासून जर सांगायला आला मग ऊसाचं तर जाऊ नका.
हा. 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 डायरेक्ट असं म्हणलं का?
डायरेक्ट त्यांचीच मीटिंग झाली. ते म्हणे, हा, बाय बाय सगळी मीटिंग झाली.
बाय, बाय.
म्हणजे या सगळ्या बाय निर्णय घ्या आणि एका बाईने ऊस निंदायला जायचं नाही. बाबुरावचा तर अजिबातच नाही.
नाही, दुसऱ्याच कोणाचा नाही ऊस दुसराच निंदायला.
हा दुसऱ्याच निंदायला. आज दुसऱ्याच निंदा रामाचा असो म्हणजे रामाचा आओ आओ मा निंदा नाही निंदा.
तो असला तर तो पण मा निंदणार नाही ना? म्हणजे युनियन केली बाय.
फक्त मी तुला एक ऑप्शन देऊ का आता?
काय?
तू आता बकुळा वहिनी का जाय, ती एक कांद्याच्या चाळीवर कामाला, तिच्या का जाय आणि तिला बोलून पाय.
बर. हा.
जर ती आली तर आली.
बोलू पाय ते मागच्या
पण या बाय या बाय पण मानाव नको सांगू.
हा.
मानाव नको सांगू.
तो नाव काय सांगू मी?
हा, मग तू तू तुला लय सवय ती दांडावडा पेटवायची.
बो मी काय तो नाव सांग नाही, ती येत होती माग आधी.
कधी?
ऐक, हा.
कशाला?
कामाला.
आता ऊस निंदायला?
पहिल बघ तू वा किती ऊस निंदा ते.
ऊस निंदायला. शक्यच नाही.
काय?
ऊस निंदायला तर का कोणतीच बाई येणार नाही.
अरे याच्या आधी येत होती.
सगळं मला माहित पडलं शालू मावशीचं.
काय?
शिलाबाई, शालू मावशी.
हा, काय म्हणलं ते तुला?
आज सगळा विषय चालू होता बायामध्ये.
म्हणजे बकुळबाईचं मावलं?
हा.
काय?
तर लय पसरलं ती.
तुझ्या डोक्यात फरक पडला पण बावळाट.
ए बाबराव, लय पसरलं ते.
हा, काही नको चालू.
आता गेलं, आता त्याच्यामुळे काय का कोणीच येणार नाही, मला गॅरंटी.
बरं, आणले तर काय पाहिजे?
आणि आणून दाखव.
बरं, हा, चाल.
बकुळ वहिनी. बकुळ वहिनी.
ऐ.
ऐ, येणार नाही. नाही येणारच नाही.
मी काय तो बघ मी ए.
नाहीच येणार.
तू बरं आलाय ना आता.
बरं, 500 500ची.
हा, चल चल.
हा.
हा.
500 500 लागली.
पाचशे पाचशे रुपये तिला 1000 रुपये रोज देईल मी.
बरं, चल. आण.
1000 रुपये रोज देईल.
ठीक आहे, चल.
हा.
चाळीवर जाय.
तुला 500 द्यायचे ना तिला की 500 वाढवून देईल.
मी तुला ऍड्रेस लिहून देतो, चाळीवर जाय नामदेव तात्याच्या आणि चाळीवर जाऊन पाय बरं आज
हा. हा. म्हणजे नामदेव आता नामदेव तिकडे गेली काय?
हा, आता नामदेव संघ आहे.
म्हणजे नामदेव चालवतो बा त्यांना. हा, बरोबर.
हा, मग नामदेवच्या चाळीवर आहे कांदे निवडायला.
बर. हा, कांदे हा, बरोबर.
हा. मग जाय पाय आणि 500 पाचशे, तू हारला तर 500 मला दे, जिंकला तर 500 मी तुला देतो.
नाही, पण तुला द्यायचं काय काम नाही ना मला.
मग नाही दे, तू मला दे.
मी काय देऊ तुला?
मग जिंकला तर?
जे काहीच काय काम नाही ना भाऊ, मी तुला 500 वाढव देईल, पण मग ऊस ऊस
बरं ठीक आहे, चल. तिला तिला वाढवा दे बाबा, तिलाच दे.
ऊस निंदायलाच नाही.
पण तुला एकच दिवस आहे ना, ऊस निंदायला आणून दाखव.
बर.
आणि मग देऊन दाखव.
बरं, ऊस नाही तर मका तर निंदायला येईल ना.
माका माका आणि ऊस दोन्ही बी नाही येणार भाऊ.
हा, जा दे. काही नाही, काही नाही भाऊ.
माका आणि ऊस सारखीच राहते.
चाल. मला वेळ नाही तुझ्याजवळ गप्पा मारायला.
हा.
मला ऊस आणि मका चालली वाढू.
बरं, बाय.
तुला काय?
मग आमच्याकडे तरी कोणता वेळ आहे तुला बोलायला?
हा. चल, मी येतो, पाहून येतो.
कांदे मी.
तुम्ही?
हा.
नाही ना मालक, तुम्ही काल भरता? मी
नाही नाही, आता काम केलंच पाहिजे, कामात काय लाज आहे?
मालक आहे तुम्ही.
मालक काय, मालक असाच मालक होतो का? आधी ते टाकीचे गाव सोसावं लागत तेव्हा देव पण येते.
हा, ते आहे.
हा?
पण मग कसं आहे आता?
नाही
बकुळबाई, काय करू राहिले?
हा. हे काय कांदे निवडायला आले.
काय? अगं मी काय घालतो काय?
काला?
मी चालले ते कांदे निवडायचे.
नाही, अजून हे काय किती राहिले?
नामदेवराव कुठे गेले?
हे काय?
अहो, एवढे कांदे राम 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 का बाप.
हो, राम राम. तुमच्या काय काय?
हो, आमच्याकडे कामाला.
या या.
मग बोला.
तुमच्या काय?
हो, आमच्याकडे आहे ना.
केव्हापासून?
आता तर 2-3 महिने झाले, परमनंट कामाला आहे आमच्याकडे.
काय ते ठेवून घेतले काय?
नाही, परमनंट आहे,
हा, काय
मग
रोजाने काय असेल तो रोज दररोज 150 रुपये रोज.
नाही नाही, काय ते ठेवली तुमच्या का?
नाही, पण आता जवळ काम आहे तवर.
मग काय आमच्या वाटेला होता ना.
नाही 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 नाही, एवढे कांदे निवडायचे, कांदे निवडायचे झाल्यावर मग तो काय असेल ते बघ.
लय काम आहे मला इथं, काय सांगा.
असं एवढे कांदे निवडायचे आता ते का आता हे एक एक दोन माणसाचं काम आहे का? अजून बाया बागा लागतात.
अहो पण मी काय म्हणतोय, मला काय नाही, थोडं काम होतं दोन एक दिवसाचं ऐका.
नाही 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 हा.
बरं, हिच्या आधी कोणाकडे जातो 300 रुपये तिला कोणाकडे जात होती?
नाही नाही, ते असेल पण आता आमच्याकडेच आहे 2-4 महिन्यापासून.
हा? पहिलं खातं मावाले तिला 4 रुपया.
नाही, पहिलं खातं जरी तुमच्याकडे असेल.
हा,
पहिलं खातं कोणाक होतं मावालं? ती माक होती नव्हती पहिली माक होती नव्हती ती.
होता पण मग होते. चल झाला 3 महिने.
हा, आता एवढे एवढे कांदे निवडायचे हे का थोडे कांदे निवडायचे की?
अगं काय असं नाही काय. हा. अहो गरज करायचं तुला.
एक तर माणसं मिळती नाही, काय नाही, तुम्ही काय आता ही पणुती घेऊन आले मधी.
नाही, काही नाही परवडली आहे.
बकोळबाई नाही, बकोळबाई नाही जाऊ देणार आम्ही. माय नातू आले आता.
शाळेची गाडीत आहे काय?
चाळीच्या गाडीचे नातून
मग
बर बर, या या.
आणायला जातो. हा.
बरं मी काय आता बकुळे, तू परत विसरली का मला?
काय म्हणजे?
हा? अगं 6 महिने झाले, 6 महिने.
मला काय मग?
हा, तुला मा असं राम दिसनाच का तुला?
तुम्ही ते शिलाबाईला आलो होतं ना कामाला.
काची चिली ना काची तारी.
मग?
हा.
मग मला काम भेटलं, मी इथं करू राहिले त्यात काय?
अरे तुझ्याशिवाय कुठे बाई भेटते ती का मला?
मला काय, मला काम करायचं कुठं का होईना.
हा? मग मी तेच म्हण हा.
हा.
म्हणजे ऐ, तुला मागे काय बोललो तुम्ही?
मग हे मालक काय मला पैसे देत नाही का? काय काय?
माग काम असू नसू, डायरेक्ट मळ्यात यायचं, बसून रोज घ्यायचा.
हा.
तुला एक सांगतो, ध्यानात ठेव.
बसून?
हा.
मग इथं काय बसूनच चालू आहे ना.
अगर झोपली तरी चालेल.
म्हणजे?
झोपायला सुद्धा पैसे देईल मी, पण कोणाला जात जाऊ नको, तुला एक सांगतो.
झोपायचे पैसे?
हा.
अहो असं फक्त म्हणते, कोण नाही देत.
कोण आता काय सांग बकोळ बाई, तुला याच्या आधी ना सांभाळलं नाही का तुला?
हा. म्हणजे?
हा.
अहो काम केलं तर पैसे दिले तुम्ही, असं काय बोलायले?
काय बोलत बकोळे? हा. अरे नुसतं घराच्या घरात करायचं तरी तुला पैसे दिले बॅग.
काय पण
हा.
म्हणजे?
नुसतं चहा करायला लावला, एक दिवस दळण करायला लावलं तरी तुला काय म्हणलं, जाई 500 घेऊन.
अहो मग तेव्हा तुमची बायको डिलिव्हरी व्हायला होती.
आणि मग अगं तसं नाही, पण आता तुला काय माहित कळत तुला?
आता काय तुमची बायको काय झालं तिला? काय?
आता मग हा कामाला येत आहे तू.
नाही ना, आता मला इथं कायमचं काम आहे.
बरं मी वरती आपल्याला ऊस निंदायचं आहे.
काय?
ऐक, ऊस.
ऊसात तर अजिबात नाही येणार मी.
ए डोकं फिरलं का?
नाही नाही, आम्हाला सारं माहीत झालं तुमचं.
काय?
मग?
म्हणजे मला काय झालं तुला?
हा. सारं ते शिलाबाईला त्यांना तुम्ही कुठून आता आम्हाला सारं माहिती.
बकुळे जरा नीट बोल, जरा नीट.
काय? काय?
म्हणजे ऊसाचं.
अहो तुम्ही सोयाबीन सांगा तर त्याला ऊसात नाही तर माहित नाही का आम्हाला?
म्हणजे
हा.
सोयाबीन सांगा ऊसात ते, आणि तुला कधी गेलं का ब्या?
मला नाही नेलं.
नाही, सांग सांग, तुला जे काम सांगेल तेच करायला लावलं ना.
आपण त्यांना नेलं काय आणि मला नेलं काय, एकच झालं ना मग.
बरं ते जाऊ दे. अगं मा ऊस लय मोठा लावून चालला आई, तेवढं ऊस नेऊन दे फक्त.
काय? नाही नाही.
येडं बंद नको करू बाय.
अहो
पाऊस चालू झालाय, त्याला माल टाकायचा आहे मला.
अहो इथं मला काहीच टेन्शन नाही आहे का काही? ते मालक बी किती काय चांगले आहे माहिती का, तुमच्यासारखे थोडे ते.
काय? बरं तुला काय हाजरी, तू एक सांग जाऊ दे.
इथं 350.
हा. ए तुला 600 देतो, चल, नको येडपण करू.
600?
हा.
कायचे?
ऊस नेंदायची.
नाही नाही, खोटं बोल राहिले तुम्ही.
शपथ नाही ना बाई, अगे फळ आता द्या खोट नाही बोलला घेतो शपथ.
अहो, 600 कसं काय द्याल तुम्ही?
600 रुपये होतो, चल जाऊ दे. अगे लय ऊस वाढून चालला, त्याला मला खत पाणी द्यायचं.
बरं ऊस केवढा लागेल?
अगं या वाटल्याचं काय लय मोठा लय नाही, सगळं दिसते त्याच्यातून.
म्हणजे?
म्हणजे कोणी आलं गेलं तर आपल्याला असं पाहता येईल ना आपल्याला त्याच्यातून.
हा असं हा हा.
असं
नाही पण मग नकाच ऊसा म्हण नका.
नको हे असं नको. अगं तो मला माहिती माय बकुळीच.
आज वाढून देत असेल तर
असं
हो वहिनी,
लगेच येईल.
असं.
हा.
किती वेळ लागेल सांगा पटकन चाला मग. काय बाबरू कधी आला?
कुठं जायचं? हे कामाची येऊन डोकं लावून राहिले इथं काय?
काय ऊस नेतायचा ना?
हा.
अहो इकडे टमाटे कोडायचे ना आपले.
टमाटे का?
हा मग.
कसे उगते का?
आले आता वेळ झाला ना वहिनी तोडायचा, पाऊस येतोय.
आपण माझे हे कांदे निवडत होते ना मी.
नाही कांद्याचं मी तात्याशी बोलणं झालंय माझं.
हा.
ते बोललंय का आपण जाऊ टमाट्या कोडून द्या तुमच्या उद्या चाळीचं करू म्हणे. ते बाबरावचं जाऊ द्या आता, बाबरावचं नंतर करा.
हा बाबराव 2-3 दिवस लेट होत्या.
अरे ते ऊसाचे ना बाबराव, एवढं काय ऊस एखादी दुसरी बाय ना.
बाया तुला हीच गाव असली का?
मग अरे आता बाया नाही दुसऱ्या बाबराव, मग दुसरं कोण आहे?
हा का? अरे काय तुम्ही दुसऱ्या घ्यायचं ते करते रे हो. तुम्हाला ना कोणाचं चांगलं चाललं ना दाखवायचंच नाही, मी सांगतो ना. हा.
अरे भाऊ मी तिकडे येत नाही इकडे येत नाही, मी बरी इथं थंडी गाठत
अहो वहिनी केलं.
काय रे काय तुला काय नाम देवचे काय घेऊन नाही खाल्लं.
म्हणजे?
हा.
मा ऊस नेऊन दे तेवढा.
अहो ते आडीनडील काम करते.
हा. मी करील ना ते.
तुम्ही काय नाही करत
अय.
तुला काय लागत मला सांग, काय लागत आहे बोल पटकन, काय लागत मला सांग.
माहिती मला.
बाबराव, मी 600 देतो.
काय?
600 रुपये रोज द्यायला तयार आहे.
अरे भाऊ 600 कबूल केला तरी जाईना मी.
वहिनी 600 मी देतो, 700 देतो.
बरं हे टमाटे कोणी सोपं आहे का ऊस नाही सोपं आहे मला सांग जाऊ दे.
टमाटे खुडायचे सोपे.
कामात सोपं झालं का टाकलं का?
अगं लावणार नाही लावणार, कमराला कळ लागत ती.
काय नाही लागत का?
नाही लागत काय नाही.
अगं रात्री घरी गेल्या तुला स्वयंपाक सुद्धा करवायचा नाही,
अहो ते फक्त तोडायचे जाळ्या उचलून येते ते.
बस सारखं लावणं लावावं लागत.
हा.
या वहिनी फक्त टमाटे तोडायचे 800 रुपये रोज देतो बस.
बरं मी 1000 रुपये दे, चल 1000 रुपये चल उठ
पहा मग येते मी.
ए 1000 नाही बाबा, बाबराव मी 1200 दे, मी 1200 दे.
उठ. आहे का म्हणजे
बाहेर टमाट्याला गंज भाव, मी 1200 रुपये रोज.
अहो, तुम्ही काय लिलाव करू राहिले काय तर?
बरं मी 15 15 15 दे चल. आपलं मा ऊस नाही दे.
हा नाही नाही, मला लिलाव चालले का?
नाही नाही लावणार.
बरोबर आहे मग बकुळ वहिनी मी हात बी बकुळ वहिनी ये हात
तो रोज वाढला बाय, रोज वाढला का नाही? महामुळे
ते पहा ते कसं लांबून,
पकडतच मी हात पकड.
महामुळे रोज वाढलाय बकुळे.
ते लांबून बोल.
हा नाही चल उठ.
मग तुम्ही याचे 1200 देऊ राहिले का?
नाही एक
मग कस का हात लावला तुम्ही?
बकुळ वहिनी मी हात लावित नाही.
1200 म्हटलं, 1500 म्हटलं मी.
मला याचे 1500.
हा बरं 1600 दिले मग वहिनी, 1600 घ्या,
नाही काय
चालेल जाते मग मी तिकडं.
1600 घ्या,
1600 ना मग तुम्ही पण वाढत असेल तर 16.
एका दिवसाचे 1600.
1600 रुपये.
हा मग काय
मग काय काय करणार?
हा त्याला टमाटे तोडणार काय
कांदे काय बघ जा टमाटर तोडायचं का?
हा तांबटेच ना
करणार भाऊ?
मग तुम्ही काय करणार होते?
नाही मला जाळ्या व्हायच्या काय कॅरेट भरेल
बाई
काय बोलतोय माणूस पाहिलं का?
काय?
म्हणजे तुम्हाला काय वाटत
अगं
बाबराव
काय?
अगं कॅरेट व्हायचे काय वाच
कॅरेट नेते ते फक्त मला तोडायचे होते.
आणि तोडायचे 1600.
वहिनी, वहिनी याच्या नाद्याला लागून उसत जाऊ नका, आता पहिले सांगून देतो.
हा
पहिला किती नालायक लोक पाहिजे.
नाही ना, मला यायचं बापरा ऊस निंदायला.
याच्या नादी लागून उसत
बरं माकाने चल, ए माकाने ऊस नको, माकाने चल.
मक्का तर लगेच नाही.
काय
मका
आता बिबट्या येईल इकडं.
अगं नाही ना बी आहे ना.
मका तेवढीच वहिनी, मका मका
मग बिबट्या येईल मला माहिती.
अगं माका एवढली बाय, एवढली ते
जा बरं तुम्ही दोघं बी
तेवढली मका, मोठी मका.
बकुळा परत येणार नाही सांगाल की तुला, जरा ठेव.
जा, दोघं जा, मला नाही यायचं. हा काय ना जा जा जा.
उपाशी मेली तरी येणार नाही सांगायला.
मी कोण मारून मला हात द्यायला लावायला.
हा परत जरा ठेव मग, मग तुला कोण मदत करते मला पाहू दे मग.
बकुळ वहिनी याचा साडा आणि चाल तुम्ही टमाटे खुड लागा, 1600 रुपये देऊन टाकले.
हा याचं नाव काय तुला बकुळा एक सांगत. हा हा चल उठ.
काय लावलं तुम्ही?
त्याचे काय लागतील ना
इसर देऊ का, इसर देऊ का?
आणि एक तांदे काय काटे काय रे
असं नाही करू लागे.
काही सर मी देतो ना.
कांदे कांद्याचं काय घेऊ बसली?
ए सर ए ये ग वहिनी पहिले पैसे घे नंतर हे कर.
कांदे निवार आहे, कांदे चाळीत आहे. दर मी देतो दर. थांब या तुला इसर घेऊन टाक.
हे 1600 रुपये घे. नाही नाही गबस बाबराव, बाबराव तू 1200 500 रुपये देऊ राहिला, मी 1600 द्यायला चालले.
ए बापरे दर दर गप. मी परवाचा दर आहे, परवाचं परवाचा बरं मावाला.
वहिनी धरा वहिनी 1600.
अहो हे जास्त आहे, मी हेच घेईल ना.
अगं परवाचे काय, परवाचा इसार,
नाही नाही
नाही
परवाचा इसार घेऊ
हे
परवाचा नाही,
नको.
बा
परवाचा ताते देणार आहे,
अगं परवा,
1600.
परवा ताते 1500 देणार.
अगं परवाचा इसार घेऊ नको.
नाही ना नाही उद्याच आहे
दर
वहिनी दिले मी पैसे, मी गाडी घेऊन येतो बरं का आपल्या आलतो.
लगेच निघले. हे काय मी आलेच आले लगे.
हा.
हा हा अहो 1600 कळते का तुम्हाला?
बकुळे जा आता, जाय तू आता जाय.
काय
पैसे माग पाहिजे तू, जाय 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 हा जाय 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 आता ओळखलं तुला ए नाही करा जाय बाई.
आणि मग जिथं पैसा आहे तिथं मी चालले. मी आता मला फोन बी करून येऊ बी नका तुम्ही. काय तुम्ही एक बाई तर येते का तुमच्याकडं?
17 उभ्या करील वावरात मी. हा जाय जाय निघ निघ तू जाय वय.
हा चालले मी.
पडली कामाची तू, कामाची पडली तू.
तू गाडी घेऊन येऊ राहिला. हा.
माणूस बाई चला बा जा द्या, गरीब बाई आहे, गरीब बाई आहे, देवा काम येला. हा त्या तिथं बोटावर खेळायला लागली मला तर. हा याला 1600 दिले तर त्याच्या मागं पळाली. बरं पाहतो तो आता मी कुठून आणील, दुनियातून बाय आणील. चल जातो मी सुद्धा दुसरा बाय पाहतो आता.